नाचून नाही तर वाचून भीम जयंती साजरी करणाऱ्या या तरुणांच्या अनोख्या भीम जयंतीची सध्या राज्यभरात चर्चा आहे. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आयुष्यभर शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करण्याचा संदेश दिला, त्याच बाबासाहेबांना या विद्यार्थ्यांनी अनोखी मानवंदना दिली आहे. महापुरुषांच्या जयंत्या आणि पुण्यतिथ्यांना तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात मिरवणुका काढतात. त्यात अनेक ठिकाणी नाच गाणे आणि धिंगाणा तर सामान्यच बाब झाली आहे. अशा काळात सलग अठरा तास अभ्यास करून या विद्यार्थ्यांनी बाबासाहेबांची जयंती साजरी केली आहे.
तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आम्ही अशा प्रकारे अभिवादन करतो की त्यांनी स- विद्यार्थ्यांना सांगितलं की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. जोपर्यंत तुम्ही शिकत नाही तोपर्यंत तुम्ही संघटित होऊ शकत नाहीत आणि संघटित झाल्याशिवाय संघर्ष करता येत नाही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त पुण्यातल्या पिंपरी चिंचवडमध्ये हा अनोखा उपक्रम राबवला गेला आहे. तब्बल दोनशे विद्यार्थ्यांनी सलग अठरा तास अभ्यास करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केलंय. विशेष म्हणजे दापोडी येथील त्रैलोक्या बौद्ध महासंघ हा उपक्रम गेल्या एकोणीस वर्षांपासून राबवतोय. होतकरू विद्यार्थ्यांना आजच्याच दिवशी स्पर्धा परीक्षांचे संच भेट दिले जातात.
की जेणेकरून आपलं ध्येय साध्य करण्यासाठी संस्थेच्या वतीने तुम्ही आम्ही आता पाहिलेले जवळजवळ दोनशे विद्यार्थ्यांना त्या अभ्यासिकेचा संच जवळजवळ त्याची किंमत साडेआठ ते नऊ हजार रुपये असती. हे सर्व विद्यार्थ्यांना तो संचही त्यांना अभ्यास करण्यासाठी या संस्थेच्या वतीने दिला जात आहे.
बाबासाहेब आंबेडकरांनी आयुष्यभर पुस्तकांवर प्रेम केलं. पुस्तकांच्याच बळावर त्यांनी जगातलं सगळ्यात मोठं संविधानही लिहिलं. अशा महामानवाच्या जयंतीला त्यांचंच साहित्य वाचणं याही पेक्षा भारी दुसरं सेलिब्रेशन अजून काय असू शकतं? Bureau report, Saam T V news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.